मुंबई गोवा महामार्गावरती शनिवारी मध्यरात्री दोन ब्लॅक स्पॉट असणाऱ्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील भोस्ते घाट आणि भरणे नाका येथील जगबुडी नदीच्या पुलावर दोन विविध भीषण अपघात झालेत. दोन्ही अपघात कंटेनरचे होते. या दोन्ही कंटेनर्सच्या दोन वेगवेगळ्या ठिकाणी झालेल्या अपघातात दोन जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. भरणे नाका येथील जगबुडी नदीच्या पुलावर मुंबईहून गोव्याच्या दिशेने येणारा भरधाव कंटेनर पुलाच्या संरक्षक कठड्याला ठोकर देऊन अपघात झालाय. या अपघातात कंटेनर नदीमध्ये पडताना थोडक्यात बचावलाय. या अपघातात कंटेनरचा चालक जखमी झालाय, तर महामार्गावरील जगबुडी नदीच्या पुलाची संरक्षण भिंत काही प्रमाणात तुटली आहे. अपघात शनिवारी मध्यरात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास झालाय. याच दरम्यान खेडमध्येच या पुलापासून काही अंतरावर असणाऱ्या व ब्लॅक स्पॉटमध्ये नोंद असलेल्या भोस्ते घाटात देखील कंटेनर महामार्गाच्या दुभाजकाला जाऊन ठोकून अपघात झालाय. या अपघातात देखील चालक जखमी झालाय. ही घटना देखील शनिवारी मध्यरात्री साडेदहा ते अकरा वाजण्याच्या सुमारास घडली असून मुंबई गोवा महामार्गावरील ब्लॅक स्पॉटवर अपघातांची मालिका सुरूच असून आजपर्यंत अनेक अपघात त्याच त्याच ठिकाणी होत आहेत. राष्ट्रीय महामार्ग बांधकाम विभागाने ठोस उपाययोजना करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे.